हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आपल्याला हुकुमाची राणी ही या मालिकेमध्ये खूपच इंटरेस्टिंग आणि एक्सायटेड असा प्रोमो पाहायला भेटत आहे. त्या प्रोमोमध्ये आता राणी इंद्राचं नातं स्वीकार करत आहे, परंतु कोणत्या भावनेने व कसं? तर इंद्राला ती सांगत असते की आत्तापर्यंत तुम्ही माझ्याशी खोटं लग्न केलं, खोटा संसार उभारला, खोटी मैत्री दाखवली आणि माझ्या आईबुवांना व मलाही त्रास व्हावा यासाठी तुम्ही खोटं लग्नही माझ्याशी केलं. या खोट्या संसारात आपण पुन्हा असाच चालू राहू राहू देऊत आणि आता तुम्हाला पण माहिती आहे आणि मलाही की आपला खोटा संसार आहे म्हणून, आणि आपण ना खेळभांड्यामध्ये कसं खेळतात ना तसंच खेळूयात. खोट्या संसाराला आता नव्याने सुरुवात करूयात. इंद्राला काही या खोट्या संसाराचं आता काहीच मान्य नसतं. राणीच्या मनामध्ये तेच विचार चालू असतात की सरांनी माझ्याशी खोटं लग्न केलं आणि आता याचाच बदला सुद्धा मी तुमच्याशी घेणार आहे. सर, आपण आपल्या खोट्या संसाराला आता इथून पुढे सुरुवात
सुरुवात करूयात. इंद्राला मान काही हे गोष्ट राणीचं मान्यच नसतं, पण काय करणार इंद्रा, अशी का होईना राणी आता माझ्यासमोर राहील, त्यामुळे इंद्राही शांत बसतो. आता पाहूयात मालतीचा काय तावा असेल राणीवरती, मालती चिडलेली असेल की नसेल आणि राणीला पुन्हा इंद्रासोबत संसार करताना मालती पाहू शकेल का, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग.
पाहूयात आता मालती, इंद्रा व राणीचा दोघांचा संसार कळेल का की खोटा चालू आहे की नेमकं आता दोघांचा संसार सुखाचा व चांगला चालू आहे हे मालतीला पाहावं वाटेल का? मालती पुढे काय निर्णय घेईल व राणीला कसा त्रास देईल हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.